धरणे आंदोलन करण्याचा विषय असा आहे की प्रशासनाने अर्धवट काम केलं आहे जवळपास दो हा दोनशे तीनशे फुटाचा रस्ता जो मेन सम्राट चौदाचा भाग आहे तिथून येणारा सगळे जुने खड्डे पडलेले आहेत नाल्यावरती केल्याचं नाल्याचं काम पूर्ण केलं आहे पण रस्त्याचं काम का पूर्ण होत नाही आहे आणि वारंवार प्रशासनाला सांगून सुद्धा प्रशासनानं इथलं उर्वरित काम पूर्ण केलेलं नाही आहे आम्हाला सांग वेगवेगळे कारणं सांगितलं जातात रस्ता अडवतं आहे ह्यांच्यामुळे केलं नाही त्यांच्यामुळे केलं नाही वारंवार निवेदनं दिले तरीही रस्तेच काम केलं नाही म्हणून आम्ही आता हे धरणे आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे सगळ्या व्यापाऱ्यांच्या वतीनं आपण इथं धरणे आंदोलन केलं आहे कारण आता शाळा सुरू झाल्यात ह्या इथून चौकातून सगळे लहान लहान मुलं जातात पाऊस पडल्यानंतर सगळ्या परिसराची घाण सगळी इथं असते सगळ्या व्यापाऱ्यांच्या शॉपमध्ये दुकानात सगळी घाण जाते आणि येता जाता चालत चालतं पायी तुम्ही बघताय पायीसुद्धा इथं कुठं चालतं येत नाही ये इतकी ये भयानक परिस्थिती झाली आहे जर उद्या इथं कुणी जर या खड्ड्यात पडून जर मेलं याला प्रशासन जिम्मेदार असेल याला सार्वजनिक बांधकाम विभाग जिम्मेदार असेल ह्याच्यावर शा प्रशासनावर ह्याच्यावर तीनशे दोन चुके गुन्हे दाखल का करावे नाहीत हा आम्हाला प्रश्न पडलेला आहे मुळे ह्यांच्या सगळ्या ह्या सगळ्या समस्या बघून आम्ही आज हा धरणे आंदोलनाचा धरणे आंदोलन करत आहोत व लवकरात लवकर जर हे काम पूर्ण नाही केलं तर याच्यापेक्षाही तीव्र प्रकारचं आंदोलन या सगळ्या व्यापाऱ्यांच्या वतीनं करण्यात येईल राज्याचे उपमुख्यमंत्री राज्या काय पालक उपमुख्यमंत्री पालकमंत्री किंवा सगळं प्रशासन इथं सगळे नेते मंडळी कॅबिनेट मंत्री, मंत्री दोन दोन बीडला आहेत तरी दुर् दुर्लक्ष केलं जातंय आजपर्यंत आपण स्थानिकच्या नेत्यांना नाव ठेवतो पण आता एवढे मोठे उपमुख्यमंत्री आपले पालकमंत्री असताना सुद्धा ह्या रस्त्याची किंवा बीड शहरातील रस्त्यांची दुरावस्था अशी होते सगळं घाण घाण झाली आहे सगळीकडे आणि पूर्ण शहरातली घाण ह्या सम्राट चौकात येऊन सगळं उतरते आणि बघ तुम्ही बघत आहे की खड्डे तर खड्डे आहेतच पण नाल्या बांधल्यात पण त्या नाल्यासुद्धा रस्त्याच्या वर गेल्यात मग आता हे कसं करणार लोकांना खूप त्रास होतो इतालचा भाजप भाजपचं जाळं हे बाहेर आहे पण आता शहरात काय इथं भाजपचं निवडून येत नसन त्याच्यामुळे ते दुर्लक्ष करत असतील इथं भाजपचा निवडून येत नाही भाजपचे सरकारचे त्यांच्या मनासारखं होत नाही त्याच्यामुळे जा दुर्लक्ष जाणून बुजून केला असेल असं आम्हाला नागरिकांना वाटतं काय मागणी स्थानिक प्रशासनाकडे प्रशास मागणी आहे की सम्राट चौक ही एक मोठी बाजारपेठ आहे इथल्या व्यापाऱ्यांचा पहिला प्रश्न आहे की इतरचा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त झाला पाहिजे जेणेकरून इथलची बाजारपेठही व्यवस्थित चालेल आणि इथून सगळ्या पूर्ण शहरातील शाळांकडे जाण्याचा हा प्रमुख मार्ग आहे आता शाळा सुरू झाल्यात जर इथं लहान लहान मुलं जर पाऊस पाण्यात खाट्यात पडले आणि त्यांना कवा काही जर झालं तर ह्याला कोण जिम्मेदार असणार त्यामुळे प्रमुख मागणी की लवकरात लवकर ह्या रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण करण्यात यावा ही सगळ्यांच्या वतीनं प्रमुख मागणी रस्त्याला जर दिरंगाई झाली तर ह्या सगळ्या व्यापाऱ्यांच्या वतीनं ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन किंवा व्यापारपेठ बंद ठेवणे किंवा मग अमरण उपोषण वगैरे करणे जे काही आम्ही सगळे मिळून ठरून पुढील